हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी, Pallavi's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन व्लॉगची सुरुवात करते. तर इतकी छान नटून मी कुठे गेली होती असा तुम्हाला प्रश्न पडेल ना? तर कुठे गेली नव्हती, मी रील्स बनवत होते. पाय बरा झाल्यानंतरची माझी पहिलीच रील्स आहे आणि हे जे गाणं मी आता जी रील्स टाकली आहे, अपलोड केली आपल्या चॅनलवरती, त्या गाण्यावरती खूप इच्छा होती रील्स बनवायची, पण माझा पाय काही साथच देईना. मी म्हटलं आता हे हा ट्रेंड गेल्याच्या नंतरच माझा पाय बरा होतोय वाटतं, पण असं नाही झालं. महाराजांच्या कृपेने माझी इच्छा पूर्ण झाली आणि मेन म्हणजे माझा पायसुद्धा बरा झालेला आहे आता. बरा म्हणजे जी नस आहे ती थोडी थोडी दुखते किंचित अशी, तर ठीक आहे, ती लवकरच बरी होईल असं काही नाही आहे. पण ह्या काळामध्ये माझा पाय दुखत होता त्या काळामध्ये ना, खरं सांगते, आपलं चॅनल जे आहे ते पूर्णपणे आपल्या महाराजांनीच हँडल केलंय. खरं सांगू तर, खरंच सांगते मी, कारण की कसं आहे ना, पंधरा दिवस आपल्या चॅनलवरती काहीच येत नव्हतं. म्हणजे कसं आहे की मी काही शूट करू शकत नव्हते आणि मी अपलोडसुद्धा करू शकत नव्हते. पण माझ्या डोक्यात कुठून आलं मलाच नाही कळलं, पण महाराजांची एक व्हिडिओ जी होती ती मी अपलोड केली. म्हटलं चॅनलवरती आपल्या की मी तरी नाही जाऊ शकत आहे, मी तरी काही करू शकत नाही, म्हणून म्हटलं महाराज तुम्हीच व्हा पुढे, आता तुम्हीच बघून घ्या चॅनलचं काय होईल ते. कारण की मी खूप असा अनुभव घेतलाय की जेव्हा जेव्हा आपण चॅनलवरती काही काम करायला जातो ना, तोपर्यंत चॅनल चालू राहतं आणि तोपर्यंत सबस्क्राईब वाढतात किंवा चांगले व्ह्यूज बऱ्या प्रमाणात येतात. कारण माझ्या चॅनलवरती अजून लॉंग व्हिडिओला व्ह्यूज नाही आहेत, बऱ्यापैकी नाही आहेत. शॉर्ट्स व्हिडिओ व्हायरल होतात तरी थोड्याफार प्रमाणात दहा हजार किंवा अकरा हजार किंवा दोन तीन हजार असे तरी जातात, पण shorts video sorry long video ना जातच नाहीत. मग असं काहीसं होतं. पण महाराजांनी आपलं चॅनल इतकं छान हँडल केलं. मी तर म्हणते महाराजांनी आशीर्वादच दिला की माझा पाय बरा नव्हता, पण माझ्या महाराजांनी मला इतकं सक्सेस दिलं की आठशे नऊशे सबस्क्राईब महाराजांनी करून दिले पंधरा दिवसात. मी तर खूप घाबरले होते की म्हटलं आता गेलं माझं चॅनल, कारण की डान्स करू शकतच नव्हते, कारण डान्सच्या संदर्भातच माझे व्हिडिओ व्हायरलमध्ये जायचे आणि त्यातूनच माझे सबस्क्राईब वाढायचे. म्हणजे डान्स नाही करू शकत तर आता काय विषयच संपला. म्हटलं लॉंग व्हिडिओमधून तसेही सबस्क्राईब एक एकच वाढला तर वाढतो, बाकी नाही, काहीच रिस्पॉन्स नाही तिकडनं. पण म्हटलं चला आपण करूया, माझ्या सरोजताई आहेतच, माझ्या व्हिडिओ व्हिडिओची वाट बघतात, त्यांच्यासाठी मला व्हिडिओ बनवावंच लागणार आहे, कारण की ह्याच माध्यमातून आमचं बोलणं होत राहतं, म्हणून मला व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे. आणि त्या माझ्या मोठ्या बहिणीसारख्या आहेत आणि त्यांनी मला खूप जास्त सपोर्ट केला आहे. खरं सांगते, यूट्यूबच्या माध्यमात आल्यापासून त्यांची एकही कमेंट मला निगेटिव्ह नसते, पॉझिटिव्हली त्या मला पॉझिटिव्हच कमेंट करत असतात आणि मला पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देत असतात. बस मला बाकी त्यांच्यासाठी मला व्हिडिओ करणं गरजेचं आहे. व्ह्यूज येऊ देत नाही तर नाही येऊ देत, आता इथून पुढे कोण बघेल नाही बघेल मला माहीत नाही, पण माझ्या सरोजताई नक्की माझ्या व्हिडिओ बघतील. म्हणजे बघा ना, कधी कधी आपण समोर माणसं असतो पण त्यांची एवढी अटॅचमेंट होत नाही आपल्याला, तेवढी न दिसताही अटॅचमेंट होते. आता त्यांना मी बघितलेलं नाहीये, त्या मला बघतात व्हिडिओच्या माध्यमातून, पण मी अजून त्यांना बघितलेलं नाहीये, काही नाही, तरीसुद्धा मला असं वाटतं की मी त्यांच्याशी बोलू शकते. इतपत हे झालंय. म्हणजे खरंच त्या खूप छान आहेत, त्यांच्या कमेंटवरूनच कळतं की माणूस कसा आहे किंवा काय. तर चला आपल्या व्लॉगची सुरुवात करूयात. मी ह्या विषयावरती यूट्यूबवरती बोलले नव्हते की माझ्या पायाचा इश्यू वगैरे काही, मला ह्याचा बाऊ करायचा नाहीये. यूट्यूबच्या माध्यमातून तर नाहीच नाही, सोशल मीडियावरती मला अशा गोष्टी आणायच्या नाही आहेत. मी तुमच्यासमोर येईन ना ती जास्तीत जास्त हसतच येईन, रडत कधीच येणार नाही तुमच्यासमोर. आणि मला रडायला स्वतःला पण जास्त आवडत नाही की मी कोणत्याही याला फेस करेन, मी जास्त रडणार नाही. माझं असं असतं की मी जेव्हा यूट्यूब चॅनल ओपन केलं आणि जेव्हा व्लॉगिंग संदर्भात मला यायचं होतं तेव्हाच मी ठरवलं की मी रडत तुमच्यासमोर कधीच येणार नाही. जे असेल ते माझ्या आयुष्यातलं जे ह म्हणजे चांगले जे क्षण असतील ते मी तुमच्याबरोबर शेअर करेन, पण माझ्या काही स सबस्क्रायबर्स आहेत, व्ह्युअर्स आहेत, त्यांच्यासाठी मला हे सांगणं गरजेचं होतं. म्हणून मी जो लास्ट व्हिडिओ टाकला होता एक क्रिकेट लवर्स असं म्हणून त्याचं हे होतं, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, कारण की माझे आहेत असे व्ह्युअर्स, सबस्क्रायबर्स ज्यांना मी सांगणं गरजेचं आहे, म्हणजे सरोजताईसारखे, तर त्यांच्यासाठी मी ते सांगितलं होतं. बाकी मला कुठे जग जाहीर करायचं नव्हतं ह्या गोष्टी, कारण की कसं असतं ना, मला काही झालं तरी पण मी असं कुणालाच जास्त मला त्रास द्यायला आवडत नाही, त्याच्यामुळे की अपेक्षा नसते माझ्या. आणि मग ह्या व्हिडिओच्या माध्यमातून परत मग अजून म्हणजे माझ्या बहिणी वगैरे व्हिडिओ बघतात ही, तर मग माझी ताई वगैरे बघते, उगाच त्यांना कशाला त्रास ना, ते ऑलरेडी गावाला राहतात आणि मग ते काळजी करत बसणार वगैरे, म्हणून मी फक्त हिंट दिली होती, त्यातून पण त्यांना कळालं आणि त्यांचे फोनवर फोन सुरू झाले होते. ब्लॉग नाही गेले वेळच्या वेळेस किंवा प्रॉब्लेम होतो आणि चॅनलवरती आपला परिणाम पडतो तो तो वेगळाच आहे, बापरे भयंकर परिणाम पडतो. बुद्धी दिली आणि नेमकं त्याच दिवशी दुपारी माझ्या पायावरती ग्लास पडला. कसा काय पडला मलाच नाही कळलं, देवांशनीच तो ठेवला होता इथे आणून, आणि तो काचेचा ग्लास माझ्या पायावरती पडला आणि तो नसेवरच पडला आणि माझी नस पूर्णपणे डॅमेज करून टाकली त्याने. मला हल माझे पाय हलवणं सुद्धा मुश्किल झालं होतं, इतकं जास्त दुखत होतं, भयंकर. पण मी ते सहन केलं. मला म्हणजे होता आपल्याकडनं सहन यार, एवढं काही वाटत नाही. मग तेवढं पण फक्त डान्स करू शकत नव्हते, कारण हा चालताच येत नव्हतं, तर चालताच येत नव्हतं तर डान्स कुठे करणार ना, असं काहीसं झालेलं. तर सॉरी. आणि इथून पुढे आपले कंटिन्यू डान्स संदर्भात रील्स येणार आहेत आणि व्लॉग मी शक्यतो प्रयत्न करेन टाकण्याचा, कारण मी खूप मेहनत करते अहो एडिटिंग करण्यासाठी सुद्धा, पण आपल्या चॅनलवर व्ह्यूजच येत नाही आणि व्ह्यूज जरी आले तरी कोण बघणारे बघतात नाही, जातात, लाईकच करत नाही, असा काहीसा प्रॉब्लेम आहे.
इथं काय रुजतं, मातीखाली निजतं, पाण्याने भिजतं.
म्हणून मग असं झालं ना की व्लॉगिंगला एवढी मेहनत घेऊ कशाला मी.
इथं हाय इवलं सुरेखसं बीज, एवढासा कोंब हळूच येईल वर.
सरोजताईंसाठी फक्त मी आठ नऊ मिनिटाचा व्हिडिओ करणार आणि अपलोड करणार आहे बस. त्या माझे व्लॉग बघतात आणि त्यांना आवडतात आणि त्या आहेत.
सूर्य म्हणेल त्याला माझा हात धर, अंगाई गाणं वारा गाईल त्याला, झुलता झुलता पानं येतील त्याला.
इवल्याशा रोपाचं झाड होईल छान, फुला फळांनी भरेल रान. तर ही कविता देवांशच्या पहिलीच्या पुस्तकातली आहे. तर म्हटलं की मी आता झाडांचा व्हिडिओ बनवलाच आहे, तर म्हटलं त्याला ही छान शोभून दिसेल, म्हणून ही साधी सोपी कविता, ह्या कवितेचं नाव आहे बीज. ही कविता मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. तर मी देवांशचं पाठांतर घेत होते, रिव्हिजन घेत होते, तर मग म्हटलं की मी ही कविता तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करते, तुम्हाला सुद्धा ऐकवते. ज्यांची मुलं पहिलीला आहेत त्यांना माहीतच असेल ही कविता. तर इथे बघा देवांशच्या बाबांनी कणसं आणली होती. मला कणसं भयंकर प्रचंड आवडतात, म्हणून जेव्हा पावसाळ्याचा दिवस असतात, म्हणजे पावसाळ्याच्या दिवसातच कणसं जास्त येतात, तर तेव्हा ते कणसं आवर्जून माझ्यासाठी घेऊनच येतात. म्हणजे अगदी सात आठ नऊ दहा जेवढी भेटतील तेवढी घेऊन येतात. मग मी हळूहळू हळूहळू ती जसा टाईम भेटेल तसं उकडते किंवा भाजते आणि मग खाते. कारण की मला कणसं एवढी भयंकर आवडतात ना की काय सांगू. आणि तुम्हाला एक किस्सा सांगायचा आहे की बघा ना, मी जेव्हा प्रेग्नंट होते ना त्यावेळेस मला डोहाळे कोणत्या गोष्टीचे लागलेले जास्त, तर इडली आणि हे कणसं. कणसं मी भरपूर भ-, भयंकर खाल्लंय की इडली आणि कणसं. आणि देवांशला सुद्धा ह्या दोन गोष्टी खूप जास्त आवडतात. म्हणजे बघा, मी म्हणतात ना की आपण जे प्रेग्नन्सीमध्ये खातो तेच आपल्या मुलांना सुद्धा आवडतं. आणि हा माझा स्वतःचा खराखुरा अनुभव आहे की जे मी खाल्लं ते देवांशला सुद्धा आवडतंय आणि खूप छान आवडतं. आणि त्याला सुद्धा कणसं खूप आवडतात. आणि इडली तर विचारूनच विचारूच नका, अगदी रोज त्याला दिली, टिफिनला दिली, रोज सकाळ संध्याकाळ दिली तरीही तो आरामात इडली खाऊ शकतो, इतकी त्याला इडली आवडते. तर इथे बघा कपडे वाळत घात-, वाळत घालत होते मी. हां बोल.
स्कूलमध्ये पण इडली चालते.
चालते? हां ओके, उद्या देते. हां हां उद्या नाही परवा देते.
आणि ते
हां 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 ओके ओके, बोलू दे थांब मला आता. तर इथे बघा मी कपडे वाळत वाळत घालत होते. अ, कसं आहे ना, पावसाचे दिवस असल्यामुळं बाहेर कपडे वाळत घालता येत नाहीयेत, कारण की बाल्कनीमध्ये प्रचंड पाणी येतंय, म्हणून मग, अ, कपडे घरातच. हे स्टँड मी स्पेशली त्याच्यासाठीच घेतलं होतं की पावसाळ्याच्या दिवसात कपडे घरात वाळत घालता येतील. आणि तसंही मी गरमीच्या दिवसात म्हणजेच मे महिन्यात सुद्धा कपडे स्टँडवरच वाळत घालते, फक्त ते स्टँड बाल्कनीत असतं.
आज आम्हाला काका दिसत नाहीयेत म्हणून आम्ही असे बसलो शांत शांत. काय झालं बच्चा, काय झालं एवढी शांत शांत का तू पपली? कक्का सोना काकांची वाट बघतोय, पण त्याला काका काही दिसत नाहीयेत घरात.
काका नसतील तर किती शांत बसतो बघा, आणि जर काका असतील ना तर अख्ख्या घरात धुमाकूळ पूर्ण. बाबू हाय कर, हाय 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 बोल काका, काका या बोल या. बोल. कुठे गेले काका? काका कुठे गेले? कुठे गेले काका?
बाय.
बाहेर गेले. तुला नाही घेऊन गेले?
बाय.
तुला नाही घेऊन गेले बाबू?
हाय. हाय. पप्पी दे. इथं नाही.
Thank you Babu, thank you.
Tu they. Tu they.